साहेब एक अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही भेट दिलेली आहे अक्षरशांगावर काटा येतो असे व्हिडिओ सुद्धा समोर आले आहेत घटनेच्या जे जे व्हिडिओ मला दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत भयानक व्हिडिओ आहे क्रूरता किती असू शकते हे त्याच्या मनात असं आहे पोलिसांनी दिलेल्या अगोदरच्या कंप्लेंटवरती जर लक्ष घातलं असतं तर कदाचित हे थांबलं असतं था अशी परिस्थिती आहे पोलिसांना आता असताना माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे इंडिपेंडंट विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टवरती हो घेऊन हिचा ताबडतोब निकाल लावण्यात यावा राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय शक्तीचा वापर करून अशा प्रकारे गरिबांना पुढे त्रास देणं किंवा जे अटॅक करू शकत नाही टार्गेट करणं हे अयोग्य आहे हा इथे मला वाटतं जे काही मला आता माहिती मिळालेली वाळू माफिया पाणी माफिया असं जे आहे त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे तरच लॉ अँड ऑर्डर थांबेल असं दिसतं एकंदर त्याच्यामध्ये मला अजून तेवढी माहिती नाही मिळाली मुंबईमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक गेलेले आहेत आणि मागणी केली जाते के आरक्षणासंदर्भात तर काही जणांनी असा देखील आरोप केला की के जाणीवपूर्वक सरकारला त्रास देण्यासाठी केलं जातं किंवा खुनस काढण्यासाठी केलं जातं माझं मत व्यक्त केलेलं आहे म्हणून घेतल्याशिवाय माझी परतायचं माझ्यानंतर आरक्षण मिळणार आहे का भाग त्यांचा आहे त्याच्यामध्ये ते जे म्हणतात नो कॉमेंट पण लक्ष्मण हा की सरकार उलट्यू प्रकरण थँक्यू